नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रफुल्ल विकास नरवाडे. आज आपल्या हळदीला लागवड करून 40-42 दिवस पूर्ण झालेले आहेत. याला आपण लागवडी अगोदर एक बेसल डोस दिला होता, त्याच्यानंतर एक स्प्रे घेतला होता अळीसाठी आणि एक 10 दिवसा अगोदर परत एक खताचा डोस 2 तासाच्या मध्ये तुम्हाला दिसत असेल हे नाली, तर याच्यामध्ये आपण मोग्याच्या साहाय्यानं पेरून घेतला होता. आजचा व्हिडिओ घेण्यामागचे कारण हुमणी अळीचा बंदोबस्त कसा करायचा, त्यासाठी तुम्हाला एक 2-3 मिनिटांमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. हुमणी अळीचे नियोजन कसे करावे? मित्रांनो, हळद पिकामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात येत असतो. त्याआधी थोडक्यात हुमणीचा जीवनक्रम कसा असतो तो आपण पाहू. हुमणीचा जीवनक्रम हा 1 वर्षाचा असतो. त्यामध्ये अंडी, अळी, कोश, भुंगा ही उन्हाळ्यात पाऊस पडला की चालू झालेली अवस्था पुढच्या मेपर्यंत येते. यामध्ये महत्त्वाची अवस्था अळी अवस्था असते. ही हळद पिकांचं मोठं नुकसान करते. त्यामध्ये पहिल्या अवस्थेमधील अळी जमिनीतील सेंद्रिय पदार्थ खाऊन जगते, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेतील अळी पिकांच्या मुळा खाऊन खूप मोठं नुकसान करते. हुमणीचा बंदोबस्त कसा करायचा? हुमणीचे भुंगे गोळा करणे किंवा मारणे हा सर्वात चांगला आणि सोपा बिनखर्चिक उपाय आपण मे महिन्यात घेतलेल्या व्हिडिओमध्ये सांगितला होता. पण बऱ्याच शेतकऱ्यांनी तो उपाय केला नसेल, म्हणजे केलाच नाही हे मला समजून आले. कारण शेतकरी आता हुमणीचे फोटो पाठवत आहेत आणि फोन करून उपाय विचारत आहेत. मित्रांनो, शेतकरी चुकतो कुठं लक्षात घ्या. शेतकरी हुमणीच्या किडींसाठी अवलंबून आहे फक्त कीटकनाशकावर. शेतकऱ्याला कीटकनाशक खूप जवळचं वाटतं. आज मी हे सोडलं, आज मी ते सोडलं, हुमणी कंट्रोल होते का? होते तर किती पर्सेंट होते? कीटकनाशक वापरल्यावर पण एक लिमिट आहे. आता तुम्ही कोणत्याही कीटकनाशकाची आळवणी केली तर ते हुमणी कुठं राहते? पिकांच्या मुळामध्ये. तर ते औषध त्या मुळापर्यंत गेले तरच ती हुमणी कंट्रोल होईल. जर तुम्ही पाणी कमी वापरले किंवा एकरी 4-5च पंप ड्रिचिंग केली तर ते औषध त्या मुळापर्यंत जाईल का आणि हुमणी कंट्रोल होईल का, हा प्रश्न पडतोच मित्रांनो.
म्हणून यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जैविक प्रोडक्ट वापरणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये मेटारायझम, बिवेरिया हे प्रोडक्ट मार्केटमध्ये मिळतात. याचा वापर तुम्ही करणं गरजेचं आहे, कारण हे आपल्या जमिनीची पोत पण सुधारते, जमिनीला हानिकारक पण नसते. त्यामुळे जैविक प्रोडक्ट वापरण्याचा फायदा आपल्याला भरपूर होतो. याच्या मागचे महत्त्वाचे कारण म्हणजे हे जे मेटारायझम आहे, कोणत्याही कंपनीचं घ्या, हे एक जैविक कीटकनाशक आहे. त्याचा फायदा हुमणीचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीनं आपल्याला होतो. जैविक औषधांच्या वापरामध्ये महत्त्वाची गोष्ट वातावरण, हवा, जमिनीची कंडिशन, पाऊस सगळं या जैविक औषधासाठी चांगलं आहे. जैविक औषध काय करते, जेव्हा आपण याची ड्रिचिंग करतो तेव्हा ते मातीमध्ये मल्टिप्लाय होतात, वाढतात. हुमणी दिसली की तिच्यापर्यंत पोहोचण्याची ताकद याच्यामध्ये असते. फक्त याचा वापर करताना मित्रांनो 200 लिटर पाण्यासाठी 1 लिटर प्रमाण असते, तेवढं एका एकरामध्ये ड्रिचिंग करून घ्या. फक्त कोणतंही जैविक औषध वापरताना शक्यतोवर 8 दिवस अगोदर कोणतंही रासायनिक प्रक्रिया करू नका व 8 दिवस नंतर पण रासायनिक प्रक्रिया करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे जैविक औषध वापर करताना किंवा आपण ड्रिचिंग करायच्या अगोदर ज्या अवजारानं, सपोज आपलं हे पंप आहे दिसत आहे तुम्हाला, ते तिकडे ते टाकी आहे, ते जे आपलं साहित्य आहे पूर्ण चांगलं धुवून घेणे, धुवूनच वापर करावा. कारण याआधी तुम्ही कोणतंही रासायनिक बुरशीनाशक किंवा बुरशीजन्य औषधी किंवा सल्फरचा वापर केला असेल तर तुम्हाला याचा फायदा होणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक वापर करावा, आपल्या पिकांचे संरक्षण करा, जमिनीची सुपीकता वाढवा. यासोबत आपण वापरू शकतो हे प्रोडक्ट कशासोबत वापरू शकतो, याच्यासोबत आपण काय काय ड्रिचिंग करायला पाहिजे आपल्या पिकांच्या फायद्यासाठी, ते तुम्हाला एका मिनिटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपली आता ड्रिचिंग चालू आहे. एका एकरमध्ये मित्रांनो मिनिमम कमीत कमी 200 लिटर पाणी पडलंच पाहिजे. त्यापेक्षा तुम्ही जास्त पण टाकू शकता, पण 200 लिटर पाणी आवश्यक आहे. आणि जमिनीत ओल असणं खूप महत्त्वाचं आहे. आता आज आपण काय काय वापरत आहोत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो हे बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण जे मेटारायझम घेतलेलं आहे ते कालीचक्र नावानं घेतलेलं आहे. हे IPL कंपनीचं येते. तुम्ही कोणत्या कंपनीचं वापरू शकता. हे जैविक कीटकनाशक आहे. यामध्ये मेटारायझम एनासोप्ली नावाचा घटक आहे. हे हुमणी व खोडकिडीवर खूप दिवस नियंत्रण करते. पिकांना यापासून होण्याचा नुकसानापासून आपल्याला संरक्षण करते. त्याच्यानंतर आपण व्हॅम HD नावानं एक प्रोडक्ट घेतलेला आहे, मायकोरायझा. मायकोरायझा काय काम करते मित्रांनो, हे तुम्हाला दाखवतो. हे आहे मायकोरायझा. हे पण आपण IPL कंपनीचंच घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्या कंपनीचं वापरू शकता, फक्त चांगल्या कंपनीचं वापरा. हे काय काम करते? जमिनीमध्ये अनेक प्रकारच्या बुरशी आपल्याला आढळून येतात. त्यापैकी काही बुरशी हानिकारक असतात आणि काही बुरशी ह्या आपल्याला मदत करणाऱ्या असतात. त्यापैकी मायकोरायझा ही एक कवकजन्य मित्र बुरशी आहे मित्रांनो. हे जमिनीमध्ये मुळांच्या सान्निध्यात आढळते. आता महत्त्वाचं म्हणजे मायकोरायझा काम कसं करते? मायकोरायझा झाडांच्या मुळामध्ये मुळांच्या आजूबाजूला खूप मोठं आवरण तयार करते. जमिनीमध्ये असलेले सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा जमिनीमध्ये असलेले स्फुरद आपल्या झाडांच्या मुळापर्यंत आणून पोहोचवण्याचं काम हे करते. तर आपण घेतलेलं आहे मित्रांनो बायोहर्ज. बायोहर्ज हे काय काम करते तुम्हाला सांगतो. हे पहा, हे पण आपण IPL कंपनीचंच घेतलेलं आहे. बायोहर्ज IPL कंपनीचंच घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानं कोणत्या चांगल्या कंपनीचं घेऊ शकता. बायोहर्ज म्हणजे काय मित्रांनो? हे एक ट्रायकोडर्मा हार्जेनियम आहे. जमिनीमध्ये रासायनिक बुरशीनाशकाची कार्यक्षमता जास्त काळ टिकून राहत नाही. तसेच त्यामधील सूक्ष्मजीवांच्या कार्यक्षमतेवर देखील विपरीत परिणाम होतो, हे आपल्याला माहीतच आहे. परंतु ट्रायकोडर्मा बुरशीची कार्यक्षमता जमिनीमध्ये खूप काळ टिकून राहते आणि सूक्ष्म जीवांसाठी अनुकूल असते. आता ट्रायकोडर्मा बुरशीजन्य रोगांचं नियंत्रण कसं करते ते एका मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतो. आता जवळपास बऱ्याच पिकावर सुरुवातीच्या काळात मर रोग, मूळकूज, खोडकूज आणि जमिनीत वाढणारे अनेक बुरशीजन्य रोग आढळून येतात. त्यांच्या नियंत्रणासाठी पर्याय म्हणून जैविक बुरशीनाशकांचा वापर फायदेशीर ठरतो. यामध्ये ट्रायकोडर्मा ही उपयुक्त ठरते. याचे खूप फायदे आहेत. आपल्याला वेळ कमी पडेल त्यामुळे मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करतो. अजून आपण एक प्रोडक्ट घेतलेला आहे सुडोमोनस. सुडोमोनस पण आपण IPL कंपनीचंच घेतलेलं आहे मित्रांनो. हे पहा, बॅक्टवाईप या नावाने येते हे. आता याचं कार्य काय आहे? सुडोमोनसचं कार्य बऱ्याच शेतकऱ्याला माहीत नाही. मला पण त्याबद्दल जास्त माहिती मिळालेली नाही, पण थोडक्यात सांगतो. हे पण एक जैविक बुरशीनाशक आहे. याबद्दल थोडी माहिती पाहू. सुडोमोनस हे कोणत्याही एका रोगावर काम न करता अनेक रोगावर काम करत असते. खास करून हळदीमध्ये कणसड प्रादुर्भाव आता समोर जास्त आढळून येतो. त्याला बरीच कारणे असतात.
कणसड येण्याचं मुख्य कारण काय आहे मित्रांनो, आपली हळद उघडी राहणे. हळदीचा कंद जर तुमचा उघडा असेल तर कंदमाशी येऊन कंदमाशी आपल्याला हळदीला घातक ठरू शकते आणि समोर आपल्याला कणसडीचा त्रास होतो. याचे बरेच कारण आहेत. दुसरं एक कारण म्हणजे आपल्या शेतामध्ये कुठं पाणी साचलं नाही पाहिजे. तुम्ही जर पाहत असाल हे आपली बेड आहे एवढ्या उंचावर, असं सरळ किती जरी पाणी पडलं सरळ निघून जाते आणि जिकडून पाणी काटणं जाते तिकडून आपण चांगली एक 2-2.5 फुटाची नाली काढलेली आहे. त्यामुळे आता कंटिन्यू आमच्या गावामध्ये 10 दिवस झाले पाऊस होता. सूर्यदेवाचं फक्त आज आपल्याला दर्शन थोडंफार दिसत आहे. चला तर सांगायचं म्हणजे सोडून त्याचबरोबर जमिनीतील घातक बुरशी ही पण एक कारण असते. त्यासाठी सुडोमोनस जैविक बॅक्टेरियाचा वापर वाढवायचं काम करते. जमिनीमध्ये जास्त दिवस टिकून राहते आणि कणसाडीपासून आपल्याला संरक्षण करते. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ बोलता बोलता थोडी माहिती काल मी बऱ्याच तज्ज्ञाकडून गोळा केली, जे तुम्हाला सांगलेली आहे. 4-5 तज्ज्ञाकडून मिळालेली माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. याच्याबद्दल आपलं काय जास्त शिक्षण झालेलं नाही, पण एक आपला स्वतःचा अनुभव असा आहे, जे आपण करतो ते शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेतकऱ्यांनी याबद्दल चुका करू नये, व्यर्थ खर्च करू नये, जमिनीची काळजी घेणे हा आपला एकच उद्देश आहे. आता तुम्हाला ड्रेचिंग कशा पद्धतीनं करायची ते एका मिनिटात दाखवतो. मित्रांनो, सांगायचं एक राहिलं, ड्रेचिंग कशी करायची ते तर तुम्हाला दाखवतोच, पण सर्वात महत्त्वाचं हे पूर्ण जे आपण औषध घेतलेलं आहे ते तुम्हाला दिसायला ते पूर्ण अशा 200 लिटरच्या ड्रममध्ये ते दिसायला ते ड्रम पहा, 200 लिटरच्या ड्रममध्येच मिक्स करून घ्या. कारण पंप आपण कधी मधी कमी जास्त जरी भरला तरी औषधाचं प्रमाण एकसारखं राहते. त्यासाठी तेवढी एक काळजी आणि चांगलं मिक्स करून घ्या. पूर्ण औषध एका एकानं टाकून प्लॅस्टिकची टाकीचा वापर करा किंवा प्लॅस्टिकच्या बकेटीमध्ये अगोदर औषध मिक्स करून घ्या. आता तुम्हाला दाखवतो ड्रिचिंग कशा पद्धतीनं करायला पाहिजे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं 2 तासाच्या मध्ये ड्रिचिंग करून हे पाहिलं तुम्ही, अशा पद्धतीनं ड्रिचिंग जर केली तर 100% आपल्याला या औषधाचा पूर्ण फायदा होईल आणि हुमणी नक्कीच आपली कंट्रोल होईल. आपल्या शेतामध्ये जास्त हुमणी नाही आहे हे आपल्याला माहीत आहे, कारण आपण याची पूर्व काळजी, पूर्व नियंत्रण उन्हाळ्यामध्येच पाऊस पडल्यानंतर लाईट ट्रॅप लावला होता, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात आपल्या शेतामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव होत नाही आणि शक्यतोवर नंतर मला हुमणीची ड्रिचिंग करायचं काम पण पडणार नाही. तरी वातावरणामध्ये काही बदल झाला तर आपण एखादी ड्रिचिंग घेऊ. आणि ज्यांच्या शेतामध्ये आत्ताच्या कंडिशनला जर हुमणी असेल किंवा आढळत असेल किंवा तुम्हाला डाऊट असेल की आपल्या शेतामध्ये हुमणी 100% आहेच, तर तुम्ही जैविकच्या ऐवजी रासायनिकचा पण वापर करू शकता. रासायनिकमध्ये तुम्ही क्लोरोफॉरिफॉस, त्याच्यासोबत थायमिथॉक्झॉन किंवा सल्फरचा पण तुम्ही वापर करू शकता. याच्यामध्ये सांगायचं जर झालं तर मी मागच्या वर्षी पांडा सुपर या नावाने एक बूस्टर कंपनीचं औषध आहे आणि रिहान्स आहे. पांडा सुपर 200 लिटरला 1 लिटर आणि रिहान्स 400 ते 500 मिली असं तुम्ही रासायनिक पण प्रक्रिया करू शकता. धन्यवाद.